कुपवाडमध्ये विजेचे खांब आणि स्मशानभूमी आणि ड्रेनेजच्या प्रश्नावरून मनपाचे सहाय्यक आयुक्तांना शिवसेना आणि व्यापारी संघटनेच्या पदाधिकारी यांनी धारेवर धरले. याबाबत लवकरच बैठक घेऊन कारवाई करू असं आश्वासन मनपा विभागीय कुपवाड कार्यालयाचे सहाय्यक आयुक्त मानसिंग पाटील यांनी दिले. कुपवाड शहरात सध्या ड्रेनेज योजनेचे काम सुरू आहे, मात्र ते काम निकृष्ट दर्जाचे असून त्याबाबत अधिकारी आणि संबंधित कंपनीचे ठेकेदार दुर्लक्ष करून काम पुढे रेटून नेत आहेत. तक्रार करूनही अधिकारी जागेवर येत नसल्याचं कार्यकर्त्यांनी सांगितलं. कुर्णे नावाचे अधिकारी यांना देखरेख करण्यासाठी नेमले आहे, मात्र ते फिरकत नाहीत. मनपा प्रशासन याबाबत उदासीन असल्याचं मत संतप्त कार्यकर्त्यांनी व्यक्त केलं. स्मशानभूमीत लाकडे रचण्यासाठी व्यक्तीची नियुक्ती व्हावी, बंद असलेली गॅस दाहिनी सुरू करावी, मृतदेहाची विटंबना होत आहे अशी तक्रार केल्यानंतर सहाय्यक आयुक्तांनी कारवाई करू असं स्पष्ट केलं. महापालिका अतिक्रमण निर्मूलन मोहीम राबवते, मात्र अनेक वर्षांपासून मागणी करूनही कुपवाडच्या मुख्य रस्त्यावर असलेले विजेचे खांब हटवले नाहीत, त्यामुळे वाहतुकीची कोंडी होत आहे. तत्कालीन आयुक्त नितीन कापडणीस असल्यापासून मनपा प्रशासनाने पैसे भरल्याचे सांगते आहे, मात्र प्रत्यक्षात कारवाई होत नसल्याचे कार्यकर्त्यांनी सहाय्यक आयुक्तांच्या लक्षात आणून दिले. आपण माहिती घेऊन मनपा आणि सामाजिक संघटनेचे पदाधिकारी यांची बैठक घेऊन समस्या समजावून घेऊन सोडवल्या जातील असे आश्वासन त्यांनी दिले. यावेळी कुपवाड शहर शिवसेनेचे प्रमुख सुरेश साखळकर, विठ्ठल संकपाळ, कुपवाड शहर व्यापारी संघटनेचे अध्यक्ष अमर दिडवळ, अनिल कवठेकर उपस्थित होते. कामे मार्गी लावली नाहीत तर आंदोलनाचा इशारा सुरेश साखळकर यांनी दिला.
टेंडर कोणाला दिले बघा आणि त्याला बोलवून जरा नोटीस करा की.
संध्याकाळी माणूस कोण नसते. सांगलीमध्ये जी सोय आहे लाकडं रचायची वगैरे, इथं आम्हाला स्वतःला रचायला लागतात.
नगरपालिकेमध्ये शिवसेना आणि कुपवाड व्यापारी संघटनेच्या वतीनं उपायुक्त मानसिंग पाटलांसंगत चर्चा केली. स्मशानभूमीचे प्रश्न असतील, ड्रेनेजचे प्रश्न असतील आणि जे साईडचे इलेक्ट्रिक खांब आहेत याच्याविषयी चर्चा झाली. त्यांनी 2 ते 5 तारखेपर्यंत सगळ्या संघटनांना, पक्षांच्या पदाधिकाऱ्यांना बोलवून, नागरिकाला बोलवून एक चर्चेचं मीटिंग आयोजित करतो असं ग्वाही दिलेली आहे आणि त्याच्यावर काय पाठपुरावा होतोय बघून ते आम्ही कळवू असं त्यांनी सांगितलेलं आहे.
मग नाही झालं तर पुढं काय म्हणजे त्यांचं समाधानकारक?
नाही झालं तर शिवसेना आणि कुपवाड व्यापारी संघटनेतर्फे संयुक्त आंदोलन करण्याचा इशारा आम्ही दिलेला आहे.